नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या knprecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण महाराष्ट्रीयन स्टाईल फोडणीचं वरण पाहणार आहोत. अगदी साधं आहे, सोपं आहे आणि पटकन होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. फोडणीचं वरण करत आहोत, मुगाच्या डाळीचं वरण करतोय. सा साधं आणि सोपं, पचायला पण सोपं असं. तर त्याच्यासाठी इथं मी मूग डाळ घेतली आहे. जेवढं वरण करायचं आहे तेवढी तुम्हाला मूग डाळ घ्यायची आहे. इथं मग मी मूग डाळ घेतली जेवढं मला वरण करायचे आहे. कमीत कमी तुमची नॉर्मल वाटी असते घरातली, समजा हा पेला आहे तुमचा, तर एवढा पेला तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन माणसांसाठी पुरेसा होतो. डाळ पुरेशी होते वरण करण्यासाठी. तर इथं मी मूग डाळ घेतली आहे. ही जवळजवळ एक वाटी आहे, जी आपण भाजीत जेवणासाठी दररोज वापरतो तेवढी. ही डाळ कमीत कमी पाच माणसांना पुरते. तर इथं मी ही डाळ ॲड करून घेतली आहे, धुवून घेतली व्यवस्थित. तर सर्व डाळ मी कुकरमध्ये ॲड करून घेते. केल्यानंतर मी ह्याच्यात नाही का टमॅटोचे काप टाकते बारीक केलेले, मोठीसुद्धा टाकू शकता कारण शिजूनच निघणार आहे कुकरमध्ये त्याच्यामुळं. त्याच्यानंतर मी इथं मिरच्याचे तुकडे टाकते. आता खूप जण मीठ आणि हळद पण सुद्धा हे करताना टाकतात वनर म्हणजे डाळ शिजवताना. जर तुम्हाला हवं असेल तर टाकलं तरी हरकत म्हणजे काही हरकत नाही, पण मी तर नाही टाकत आहे. जर मला काही टाकायचंच असेल तर मी ह्याच्यात फक्त मीठ ॲड करते, पण शक्यतो मी वरणासाठी मीठ आणि हळद आधीच ॲड करत नाही. चला तर मग मी याच्यात पाणी टाकते आता गरजेनुसार. शक्यतो मी वरणाला परत पाणी वरणं टाकत नाही, त्याच्यामुळं पुरेसं पाणी मी ही डाळ शिजवतानाच टाकते. तर हे पहा, इथं मी जवळजवळ दीड ग्लास पाणी टाकले. गरज असेल तर वरण करताना आपण आणखी ॲड करू शकतो. तर आता कुकर आपण ठेवणार आहोत आणि कमीत कमी तीन ते चार व्हिसल्स काढणार आहोत. मूग डाळ शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी दोन व्हिसल्समध्ये पण तुमची मॅशची मूग डाळ शिजून होते, इतकी पटकन होते. चला तर मग शिजून घेऊया, शिट्टी काढून घेऊयाची. गॅसवर कुकर ठेवला आहे आणि जवळजवळ मी तीन ते चार खूप होतात, इनफ होतात तेवढ्या शिट्ट्या काढून घेणार आहे. चला तर मग काढून घेते. कुकर झालाय आपला, मी तुम्हाला काढून दाखवते कसं झालंय. तर इथं आपला कुकर झालाय, मी दाखवते. हे पहा, या पद्धतीने डाळ व्यवस्थित शिजते. तर आता आपल्याला फोडणी द्यायची डाळीला. तर आधी तुम्हाला हवे असेल तर मॅश करून घ्या. खरं तर मूग डाळ एवढी व्यवस्थित मॅशी शिजते की परत कशाने मॅश करावी लागत नाही, एवढी व्यवस्थित शिजते. चला तर आता मग वरण करायला सुरुवात करूया. वरण करण्यासाठी मी इथं तेल घेतले. आता आपण वरणाला फोडणी देतोय. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, लगेच जिरी टाकायची, तडतडू द्यायची व्यवस्थित. इथं मी थोडीशी जिरी घेतली आहे. तर जिरी व्यवस्थित तडतडली की लगेच लसूण ॲड करायचं आहे. आता लसूण इथं मी ओबडधोबड लसूण मी ओबडधोबड वाटून घेतलाय, म्हणजे अक्षरशः एक ते दोन तुकडे करून घेतले, तेवढा इनफ आहे. आणि आता लाल होईपर्यंत तुम्हाला लसूण परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी ॲड करणार आहोत. आणि लसूण लाल होऊ देऊया.
लसूण लाल झालाय, लाल व्हायला सुरुवात झाली आहे, व्यवस्थित होण्यास सुरुवात झाली आहे. त्याच टायमाला मी हळद ॲड करते थोडीशी. हळद ॲड करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही डाळीमध्ये हळद ॲड केली असेल शिजताना तर टाकायची गरज नाही, किंवा कमी केली असेल तर आत्ता थोडीशी टाकायची आधी टाकल्यामुळं. आणि जर केलीच नसेल, जसं की आपण केलीच नाही आहे, मग मात्र पुरेशी हळद तुम्हाला टाकावं लागेल. तर इथे मी हळद टाकली आहे. आता व्यवस्थित हळदसुद्धा तेलात मी परतून घेणार आहे एक दोन एक तीस सेकंदासाठी, जास्त नाही. आता इथे हळदसुद्धा व्यवस्थित परतून झाली आहे. टोमॅटो मिरची आपण सगळं ह्याच्यात टाकलं होतं आपल्या डाळीत, त्याच्यामुळे मी डाळ डायरेक्ट ह्याच्यात ॲड करणार आहे आता. तर हे पहा, मी तर ही डाळ ॲड करून घेते या पद्धतीने आणि लगेच हलवून घ्यायचं. एका साईडला तुम्हाला जर पाणी ॲड करायचं असेल आता वरणात तर एका साईडला लगेच गरम पाणी तुमचं तयार असावं. न शक्यतो डाळीमध्ये किती पाणी आहे हे लक्षात घ्यायचं, मग पाणी ॲड करायचं. वरण हे खूप पातळ नसतं किंवा खूप घट्टही नसतं, या पद्धतीने तुम्हाला वरण करायचं आहे. चला मग मी डाळीमध्ये पाणी ॲड करते थोडंसं. त्याच्यात आपण गरजेनुसार मी पाणी ॲड करते, शक्यतो गरम पाणी ॲड करा, थंड करू नका. तर या पद्धतीने कोमट पाणी माझ्याजवळ हे, तर हे आपण ॲड केले आणि आता एक व्यवस्थित उकळी आणून घ्यायची आधी वरणाला आपल्या. त्यानुसार याच्यात मीठ ॲड करते. तुम्ही आधी मीठ टाकलं असेल तर तुम्हाला टाकताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, किंवा डाळ शिजतानाच पुरेसं मीठ असेल तर काही टाकण्याची गरज नाही. पण आपण डाळ टाकता शिजताना ना हळद टाकली होती ना मीठ, त्याच्यामुळे मी आत्ता ॲड करते चवीनुसार मीठ. तर या पद्धतीने आता हे व्यवस्थित एक व्यवस्थित दणदणून आधी उकळी आणून द्यायची. थिकनेस तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही वरणाचा करू शकता. वरण खूप जास्त घट्ट नसतं, पातळ असतं. तर इथं वरणाला व्यवस्थित उकळी आली आहे. आता मी इथं कोथिंबीर टाकते कट केलेली. आता हे आपलं वरण रेडी आहे, एकदम व्यवस्थित झालंय. आता आपण काढून घेणार आहोत साईडला. भात साईडला काढून घेतलाय आपल्याला वरण वाढण्यासाठी. तर चला मी वरण दाखवते तुम्हाला कसं झालंय. तर या पद्धतीने हे पहा, हा असा थिकनेस असतो वरणाचा, योग्य असा हा योग्य थिकनेस आहे, हे पुरेसं आहे. आणि पहा अति अप्रतिम झालंय, मिळून आलंय. पाणी वगैरे वेगळं वाटत नाही, डाळ आणि पाणी एक संध आहे. तर पहा या पद्धतीने आता सर्व वरण मी असंच काढून घेणार आहे. चला तर मग एकदम झटपट असं आपलं हे मुगाच्या डाळीचं वरण तयार आहे, अप्रतिम झालं आहे. नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहा सुरेख.